मी विठ्ठल काळोखे, देहूचा माजी ग्रामपंचायत सदस्य, कॅडबरी कंपनीत कामाला होतो, रिटायर झाले. गेली 22 वर्ष रोज 1-2 तास इथे येतोय आणि 5-5 मिनिटं आपल्या लोकांना थोडी माहिती सांगायचा प्रयत्न करतोय. तर 5 मिनिटं आपल्यासाठी. आपण देहूमध्ये गेल्यानंतर मुख्य मंदिरात ज्यावेळेस प्रवेश करतो त्यावेळेस पहिल्यांदा विठ्ठल रुक्माईच्या मूर्तीचं दर्शन होतं. ती स्वयंभू मूर्ती आहे. तुकाराम महाराजांच्या 8 पिढ्या अगोदर महाराजांचे जे पूर्वज होते विश्वंभर महाराज, त्यांच्या शुभ हस्ते इथल्या मूर्तीची प्रतिष्ठापना झालेली आहे. त्या मूर्त्या फक्त देहूमध्ये एकत्र आहे. तुम्ही जर पंढरपूरमध्ये गेलात तिथे एकत्र नाहीये. म्हणून महाराज एका अभंगात म्हणतात, धन्य देहू गाव पुण्यभूमी ठाव, नांदे तेथे देव पांडुरंग. पंढरीचं दैवत देहूला नांदायला आलं असं म्हटलं जातं. पुढं शिळा मंदिराचं दर्शन होतं. 14 जून 2022ला नरेंद्र मोदी साहेबांनी ज्या मंदिराचा लोकार्पण सोहळा केला ते मंदिर. त्याचा अर्थ असा आहे की तुकाराम महाराजांच्या गाथा इंद्रायणी नदीत बुडवल्यानंतर तुकाराम महाराज 13 दिवस ज्या दगडावर बसले होते तो दगड आनंद डोहापासून उचलून मुख्य मंदिरात दर्शनासाठी नेला, म्हणून शिळा मंदिर. पुढे आल्यानंतर तुकाराम महाराजांच्या हस्तलिखित गाथा तुम्हाला त्या मंदिरात पाहायला ठेवलेल्या आहेत. मंदिराच्या बाहेर आला, उजव्या हाताला तुकाराम महाराजांचं राहतं घर आहे, जन्मघर आहे. महाराजांचा जो कार्यकाल आहे तो 1608 ते 1649. मंदिराच्या पाठीमागे इंद्रायणी नदी. तुकाराम महाराजांची गाथा जिथं बुडवली त्या ठिकाणी 11 कोटीचं गाथा मंदिर झालेलं आहे. त्या ठिकाणी महाराजांचे 4145 अभंग तिथं मार्बलच्या दगडात कोरलेले आणि हे काम राजस्थानी कलाकारांनी केलेले. पुढं मंदिराच्या गेटवर तुम्ही थांबला आणि इकडं पश्चिमेला जर पाहिलं तर हा डोंगर दिसतो, भंडारा डोंगर. हा देहूपासून 7 किलोमीटर अंतरावर आहे. समुद्र सपाटीपासून आता आपण 2067 फुटावर आहोत. छत्रपती शिवराय आणि तुकाराम महाराज यांची एक काळ इथं भेट झाली, त्याचा हा साक्षीदार डोंगर आहे. त्यामुळे इथल्या मातीला एक वेगळा गंध आहे. आई साहेबांना जो काटा मोडला, आई साहेबांच्या पायातला काटा पांडुरंगाने गुराख्याच्या वेशात येऊन काढला, तोही प्रसंग इथं घडला. तुकाराम महाराजांनी जी काही गाथा लिहिली, महाराजांना सुचलं, अभंग सुचले, ती ही जागा. पलीकडच्या बाजूला भामचंद्र डोंगर आहे, महाराजांना साक्षात्कार झाला तो डोंगर. देहरोडजवळ घोरावडेश्वर डोंगर आहे. 3 पवित्र डोंगरांचं दर्शन तिथून होत आहे. तुकाराम महाराज जिजाबाईंना म्हणजे आपल्या पत्नीला कधीच सांगून जात नसत कोणत्या डोंगरावर चाललोय. तुकाराम महाराज सकाळी उठायचे, विठ्ठल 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 करत न सांगता निघून यायचे. दुपारच्या वेळेला आई साहेब भाकरीचं टोपलं घेऊन निघायच्या, वेशीपाशी यायच्या. वेशीपाशी आल्यानंतर त्या माऊलीला प्रश्न पडायचा, महाराज कोणत्या डोंगरावर गेले? मग जिजाबाई काय करायच्या, कशा ओळखायच्या? भाकरीचं टोपलं खाली ठेवायच्या, या धरतीला कान लावायच्या. ज्या दिशेने महाराज इकडं आले त्या पाऊल वाटेतून, त्या मातीतून त्या माऊलीला विठ्ठल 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 असा आवाज यायचा. मग जिजाबाई रानावनातून, काट्याकुट्यातून, बांधा बांधाने रस्ते नव्हते, डोंगरावर यायच्या.
या झाडाखाली तुकाराम महाराजांना दोन घास जेवू घालायच्या, स्वतः जेवायच्या आणि निघून जायच्या. आईचं आई पण आणि बाईचं बाई पण त्या माऊलीला कळलं होतं, म्हणून दोन ओळी त्या माऊलीसाठी. काट्या कुट्याची पर्वा ना तिला, काट्या कुट्याची पर्वा ना तिला, ना तमा तिला उन्हा तानाची, चिंता फक्त आपल्या घरधन्याची. बिगी बिगीनं लग बगीनं धरलेली वाटतीना सोडायची, तुकोबासाठी व्याकुळ होऊन जिजाबाई भंडारा चढायची. घरधन्यावर होती माया तिची जीवा पाड, उरात होता गोडवा जसा हापूस आंबा गोड. उशीर झाला घरधन्याला छाती तिची धडधडायची, तुकोबासाठी व्याकुळ होऊन जिजाबाई भंडारा चढायची. तुकाराम महाराज एका अभंगात म्हणतात, आम्ही वैकुंठवासी आलो. याच कारणाशी महाराज वैकुंठाला गेले ते ठिकाण देऊल आहे. दुसरी गोष्ट, या ठिकाणी 100 कोटीच्या मंदिराचं काम चालू आहे. गुजरातला जे अक्षरधाम मंदिर आहे तसंच इथं मंदिर होत आहे. सोमपुरा मार्बल इंडस्ट्रीज नावाची राजस्थानची कंपनी आहे, जी कंपनी अयोध्येचं राम मंदिर करते, ज्या कंपनीनं सोरटी सोमनाथाचं काम पूर्ण केले, हिंदूंची 40 मंदिरं बांधली. इथं सुद्धा आतापर्यंत 55-60 कोटीचं काम झाले. उर्वरित काम 2025ला पूर्ण करायचं आहे. आपणाला विनंती की या मंदिराच्या बांधकामासाठी आपणाला काही देणगी देता आली तर द्या, नाही दिली तरी काय हरकत नाही. एक शेर आपल्यासाठी. हरी भरी पेड़ पर सुखी डाली नहीं होती, मुस्कुराते हुए होठों पर कभी गाली नहीं होती. हरी भरी पेड़ पर सूखी डाली नहीं होती, मुस्कुराते हुए होठों पर कभी गाली नहीं होती. जो बंदे झुक जाते हैं तुकाराम महाराज के चरणों में, उसकी झोली कभी खाली नहीं होती, उसकी झोली कभी खाली नहीं होती. रामकृष्ण.
रामकृष्ण हरी.